नमस्कार मंडळी, राम राम. सकाळी फ्रेश झाले आणि किचनमध्ये आले तर एक भयानक कसं समोर दिसलं, ते म्हणजे मी रात्री इडलीचं पीठ भिजायला घातलं होतं आणि ते एवढं जास्त फर्मेंट झालं की सगळं ते भांड्याच्या बाहेर आलं. भांड्याच्या कमी तळाला होतो, पण किती फर्मेंट झाले बघा, भयानक असं बाहेर आलं होतं. बाकीचं साफ करून दिलं, जे चांगलं होतं ते घेतलं आणि त्याचे डोसे आणि चटणी बनवली नाश्त्यासाठी आणि गरमागरम चहा तर झालाच पाहिजे. त्यानंतर दुपारी मी झाले फ्रेश ब्रिश आणि मला जायचं होतं बाहेर. कुठे जाणार आहे तुम्हाला नंतर कळेलच. आम्ही ट्रेन पकडली, दुपारी ट्रेन होती त्यामुळे ट्रेन खाली होती. ट्रेन पकडली आणि आम्ही निघालो. गेल्या गेल्या आम्ही मस्त चहा पिला आणि आता हे तुम्हाला बघून कळलं असेल आम्ही काय बघायला आलो आहे. तर हो, आम्ही नाटक बघायला आलो होतो विले पार्ले त्या इथे आणि नाटकाचं नाव होतं देवबाभळी. पहिलंच संगीत नाटक होतं, मी माझ्या आयुष्यात बघितलेलं पहिलं नाटक होतं.
आणि तुमचा विश्वास बसावा म्हणून दोन ओळी सादर करतो.
वा.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे. ओ, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे.
नाटक खरंच खूपच सुंदर असं होतं आणि नंतर शेवटी हे त्या लोकांनी त्यांच्या जे काय त्यांचं नाटकामध्ये काम करणारी जी पात्रं आहेत त्यांची ओळख करून दिली. ह्या पडद्यामागचे जे कलाकार आहेत त्या सगळ्यांची ओळख करून दिली आणि नंतर मग हे नाटक संपलं. बऱ्याच दिवसांनी, बरंच म्हणजे खूप दिवसानंतर असं काहीतरी वेगळं केल्याचा फील जो होता तो माझ्यासाठी खूप चांगला छान होता. आणि खरंच जर तुमच्या जवळपास हे नाटक लागलं असेल तर नक्की बघा, खरंच खूप सुंदर नाटक आहे.